नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर आवकाली दोन हजार क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती काटोल आवकाली एकशे सदोतीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलू आवकाले एक हजार तीनशे क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लांब स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती वर्धा आवकाली सातशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती पुलगाव आवकाली पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, कमाल दर सात हजार तीनशे पस्तीस रुपये जात आहे.